ह्याचाच अर्थ असा आहे की तुमचं काम किंवा तुम्ही जे काय केले ते लोकांना पसंत नाही. विकास कामं एवढी झाली होती किंवा करणार तुम्ही म्हणताय, मग तुम्हाला पैसे वाटण्याचं कारण काय? 10,000चा रेट काढला, कोण म्हणतो 15,000चा रेट काढला, तर लोक माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहतील. आम्ही जर विकास केलो आणि विकास केलो आणि परत पुढच्या 5 वर्षात आम्ही विकास करणार अशा प्रकारचं जे मी आश्वासन देतो, विकास कामं झाली अशा प्रकारची जर चर्चा ते करत असले तर प्रत्येक मताला 10,000 रुपये देण्याची गरज काय? बघा, 10 वर्षात विकास कामं झाली अशा प्रकारची जर चर्चा ते करत असले तर प्रत्येक मताला 10,000 रुपये देण्याची गरज काय? आम्ही जर विकास केलो आणि विकास केलो आणि परत पुढच्या 5 वर्षात आम्ही विकास करणार अशा प्रकारचं जे मी आश्वासन देतो, त्यावेळी एक गॅरंटी पाहिजे की मी जर 10 वर्षात एवढ्या रुपयाचं काम उभं केलं तर लोक माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहतील. पण आज मी आता बातमी 3 दिवस जी ऐकतोय की ह्या वार्डात अमुक दिले, त्या वार्डात अमुक दिले, 10,000चा रेट काढला, कोण म्हणतो 15,000चा रेट काढला. आत्ताच मला बोर्दवाडीतनं फोन होता की कोणतरी पाठवा कॅमेरा. अरे म्हटलं तुम्हीच करा, आम्ही इथे येऊन परत वाद करण्यापेक्षा तुम्ही तिथल्या स्थानिक लोकांनी एकत्र येऊन त्याचा प्रतिकार करा, द्या पत्रकारांना माहिती जे कोण येत आहेत त्यांच्या संदर्भातली. आज माझा प्रश्न ह्या संदर्भातला एवढाच आहे की जर समजा विकास कामं एवढी झाली होती किंवा करणार तुम्ही म्हणताय, मग तुम्हाला पैसे वाटण्याचं कारण काय? मला स्पष्ट आरोप आहे की ह्याचाच अर्थ असा आहे की तुमचं काम किंवा तुम्ही जे काय केले ते लोकांना पसंत नाही आणि म्हणून लोकांना कुठल्यातरी दुसऱ्या दिशेला नेण्यासाठी आज तुम्हाला समोर तुमचा पराभव दिसतो, समोर तुमच्या आता पायाखालची वाळू सरकली आहे आणि म्हणून मग तुम्ही आता अशा प्रकारचे प्रताप शेवटचा पर्याय म्हणून एवढ्या मोठ्या पैशाचा प्रताप आपण या ठिकाणी करताय. कोकणात आतापर्यंत नगरपालिकेच्या निवडणुकीत ही ऐकलेली रक्कम पहिलीच आहे. म्हणजे माझ्या तरी इतक्या वर्षाच्या राजकीय जीवनात मी कधी एवढे पैसे कधी बघितलेले नाही किंवा एवढे मी कधी ऐकलेले नाहीत की एका मतदानाला एवढे पैसे देत आहेत, अशा प्रकारची ती चर्चा पण नाही. पण काल खुलेआम या ठिकाणी कणकवलीत वाटले गेले की विजय केनवडेकर हे संघाचे कार्यकर्ते आहेत आणि मग ते जुने कार्यकर्ते आहेत वगैरे वगैरे. तर माझा प्रश्न त्यांना एवढाच आहे, विजय केनवडेकर संघाचे कार्यकर्ते असतील, संघाने अशा प्रकारच्या चुकीच्या गोष्टी करायला माझ्या माहितीप्रमाणे तर शिकवल्या नसतील. मी संघाच्या सगळ्याच कार्यकर्ता, इथले जे महत्त्वाचे कार्यकर्ते आहेत किंवा कोकण प्रांताचे आहेत, की ही सगळी जी मंडळी आहेत ही फार मोठ्या मनाची आहेत, हे राष्ट्रहिताचे, राष्ट्र याचे विचार करणारी लोक आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या निवडणुका जिंका असे ते पण लोक सांगणार नाही.